त्रिदल सैनिक संघाने शासकीय सेवेत दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या यशस्वितांचा केला कौतुक सोहळा. नगर तालुक्यातील गुंडेगाव येथे एम पी एस सी परीक्षेतील गुणवंत अधिकारी, कर्मचारी गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षणाधिकारी रामदास हराळ हे होते, तर कार्यक्रम उपस्थितीत माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ आणि पोलीस उपाधीक्षक बाळासाहेब भापकर हे होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सतीश हराळ यांनी केलं, तर प्रास्ताविक नारायण भापकर मेजर यांनी केलं. त्रिदल सैनिक संघ स्थापन होऊन जवळपास सात वर्ष झाली असून त्रिदल सैनिक संघाने राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी देण्यात आली. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षणाधिकारी रामदास हराळ, पोलीस उपाधीक्षक बाळासाहेब भापकर, रुखसाना शेख, शरीन जावेद इनामदार, सौरव रामदास हराळ, रमेश कांतीलाल कासार, यश गजानन भापकर, स्नेहा शिवाजी हराळ, दीपक श्रीधर शिंदे, शरद दशरथ जावळे, दत्तात्रय दत्तात्रय रमेश हराळ, शरद दत्तात्रय चौधरी, विक्रम शहाजी भापकर, सतीश भगवंत हराळ, विकास नानासाहेब गव्हाणे, संजय जयसिंग चौधरी, किरण पुनाजी भापकर, आकाश झुंबर भापकर, पूजा नवनाथ चव्हाण, तुषार सुभाष करजुले, अजय सर्जेराव कोतकर, अक्षय रमेश हराळ, माया संतोष हराळ, अजय नामदेव भापकर, श्रीमती देवकर, मुनावर मोहम्मद शेख, संभाजी दादाभाऊ कोतकर, किरण हराळ, मंगल वसंत जरे यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणामध्ये अनेकांनी आपले अनुभव आणि स्पर्धा परीक्षा कशी द्यावी याबाबत मार्गदर्शन केले. आपल्या शिकवणीतून गुणवत्ता, कर्मामध्ये प्रामाणिकता, नम्रता आणि स्वप्नामध्ये गावच्या प्रगतीचा विचार, तसेच भविष्यात विद्यार्थ्यांना संशोधनाकडे वाटचाल आणि जागतिक स्पर्धेत भाग घेण्याची तयारी दाखवणे हे गावासाठी ज्ञान भांडाराचं दर्शन घडवणार आहे. गावात माजी सैनिक यांच्यासारखे शासकीय निवृत्त अधिकारी एकत्र येऊन स्पर्धा परीक्षा तयार करण्यासाठी ग्रंथालयाची निर्मिती करू असे सांगितले. या कार्यक्रमासाठी वामनराव जाधव, उपसरपंच कुसुमताई हराळ, विठ्ठल हराळ, अब्बास शेख, लालचंद शेख, संजय कोतकर, सुनील भापकर, अंबादास कासार, चंद्रकांत निकम, सोनवणे गुरुजी, त्रिदल सैनिक संघाचे पदाधिकारी, आजी माजी तसेच ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी कार्यक्रमाला आल्यानंतर तर आमचं खाली बसणार होतो लाला शेखनी, पण अध्यक्ष केलं. अध्यक्ष केल्यानंतर सर्व गुरु येत माझे, मला सर्व शिकवणारे. एक तर मला पण वाटलं होतं म्हणजे गुरुच्या समोर आपण लीनच राहिलं पाहिजे, पण लाला शेख म्हणे नाही तुम्ही अध्यक्ष व्हा. मित्रांनो, या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे डीवायएसपी भापकर साहेब, बाळासाहेब हराळ, आमचे कासार साहेब, आमचे सर्व पुरस्कार प्राप्त निधी सर्व मुलं आणि मुली. बाळासाहेब, तुम्हाला काहीतरी चपल्याचं सांगितलं की तुम्ही चपला नव्हत्या. आम्हाला दहावी पर्यंत चपल्याची सवयच नव्हती.
म्हणजे आम्ही वीस मुलं होतो, वीसही मुलांच्या पायात चप्पलच नव्हते. ते असं काही वाटायचं कारणच नाही की आपल्या पायात चप्पल नाही म्हणून. हा माझा इथं जो बसलेला आहे हा माझा आठवीचा वर्ग आहे, समोरचा एक दहावीचा आणि शेजारी नववीचा, अशा तीन वर्गात आम्ही इथं शिकलेलो आहोत. दहावी आम्ही इथंच झालो. या ठिकाणी परिस्थिती कोणतीही असो, मी नवीन जे आमचे मुलं आहेत मित्रांनो, आम्ही पण तेवढेच कष्ट केलेले आहेत. माझ्या दहावीला परीक्षा म्हणजे निकाल लागल्यानंतर वडील वारले, नंतर सर्व शिक्षण माझ्या भावानीच केलंय, त्यांचे कष्ट मी कधीच विसरणार नाही. पण त्यावेळेची जी परिस्थिती आहे मित्रांनो, माझं चौऱ्याण्णवची बॅच आहे एम पी एस सीची. आमची मॅथमॅटिक्स माझा विषय एम एस सी, पण मार्गदर्शन नसल्यामुळे आम्ही गेलोच नाही तिकडं. आम्हाला एवढंच माहित होतं सिनियर कॉलेजला प्राध्यापक व्हायचं, मग एम एस सी ला क्लास मिळाला पाहिजे, मग आम्ही प्राध्यापक मार्गाने गेलो. नंतर मग एम पी एस सीचं आम्हाला रयतमधून मार्गदर्शन मिळालं. चौऱ्याण्णवची बॅच आमची एम पी एस सीची पहिलीच क्रॅक झाली. पण तुम्हाला माहिती करता सांगतो, तुम्ही एवढे नशीबवान आहात की तुमच्या मोबाईलमुळे, इंटरनेटमुळे सारी माहिती मिळतीये. मला दळवी म्हणून आहेत आमचे पोस्टमन होते, माझा निकाल लागल्यावर तीन आठवड्याने मला पत्र मिळालेलं आहे, कारण एम पी एस सीचा ऍड्रेस माझा इथला होता, गुंडेगावचा होता. आणि सिलेक्शन झालेलं पण आठ दिवसांनी समजलं. दळवी सर आमचे काय माझा फोन राहायचा किंवा इथं घरच्यांना सांगायचो दळवी सराला भेटा, काही पत्र आलं का म्हणून. म्हणजे त्या काळातली परिस्थिती होती. पंच्याण्णवला ज्यावेळेस आमचं सिलेक्शन झालं त्यावेळेस पण परिस्थिती डीवायएसपी भापकर सरांनी सांगितलं की तुम्हाला कष्टाशिवाय पर्याय नाही. इथं विद्यार्थी नाहीत, पण मी पालकाला सांगतोय, मुलाची ही एमपीएससीची काय झालंय, आता मी एमपीएससी ला बसलोय, मुलगा सांगतो दोन वर्ष होते त्याचा रिझल्ट लागत नाही, मग तो पालक म्हणतो तू काय करतो. मित्रांनो, परिस्थितीच अशी झालेली आहे, बावीसला जर एमपीएससी दिली तर सारी प्रोसेस व्हायला पंचवीस उजाडतं, तोपर्यंत त्याची चोवीसची दुसरी परीक्षा येते. त्यामुळं पालकाला मी सांगल त्या मुलाला धीर द्या, जाऊ दे त्याचे दोन वर्ष जाऊ दे, तीन वर्ष जाऊ दे, परंतु त्याचे कष्ट जे आहेत, आता जे आमचे महसूल साहेब सांगितलं, इतर जे आमच्या सांगितलेले आहेत, यांनी पुढे जाणं गरजेचं आहे आणि त्याकरता कष्ट करणं हे क्रमप्राप्त आहे. आपलं गावाकडचं काय प्रॉब्लेम येतोय, दोन वर्ष परीक्षा दिली की आई वडील आई वडिलापेक्षा बाळासाहेब शेजारचे जे आहेत ना तेच जास्त त्रास देतात. तू काय करतो, एमपीएससी करतो. मग कुणीतरी एक जणी मला सांगितलं एमपीएससी करतो म्हणणारे काय करतात, काही नाही आहे ती भजनाला जातो आपण कीर्तनाला, काही नाही करायचं म्हणून कीर्तनाला जायचं. अशी पण टिंगल माझ्या एमपीएससी वाल्या मुलांची उडवतात की तो काही करत नाही पण एमपीएससीचं नाव सांगतोय. मित्रांनो, एमपीएससी सुटणं इतकं सोपं नाही. त्याचे तो कष्ट करतोय, करू द्या त्याला कष्ट.
तो आपल्याला काय मागत नाही, पण आपले जबाबदारी आहे की त्याला हे करू नका. एक तर तोच कंटाळाला असतो आणि त्याला जर परत तुम्हाला जर विचारलं कांद्याचे पैसे झालेच नाही आणि दहा वेळा जर विचारलं किती झाले, तुम्हाला दहाव्या माणसाचा राग येणार का नाही येणार? एक तर स्वतःला हे राहते की आपण कांद्याला एवढे कष्ट केले, पैसे झाले नाही, स्वतःच्याच मनाला खूप राहतं. आणि वरून मी विचारलं काय दादा कांद्याचे किती पैसे झाले, ते तू आता गप्प बस. मग आमच्या एमपीएससी वाल्या पोरांचं पण तेच आहे की त्यांना धीर देणं अतिशय गरजेचं आहे, संयम राखणं गरजेचं आहे. आणि काम करताना कुठेही जा, आता कासार साहेबाचं मूळ काम सांगतो तुम्हाला, त्यांचं ऑडिट करणे लेख अधिकारी म्हणून काम आहे. आमच्या दृष्टीनं प्रशासनातले एवढे अधिकारी आहेत, ह्या माणसाकडे लेखा अधिकारी हा शब्द आला किंवा ऑडिटर हा शब्द आला तर आम्ही शक्यतो त्यांच्या समोर जात नाही. साऱ्यात वर्स्ट काम जर असेल तर लेखा अधिकाऱ्याला घाबरणार आम्ही, काय चुका काढतील याचा काय भरोसा नाही. आता त्यांच्याकडे जे डिपार्टमेंट होतं सर्व शिक्षा अभियान, आलेला पैसा शाळेला पाठवणे एवढंच काम होतं. पण आपल्याला जर आपण ठरवलं तर त्यांनी हिमतीवर तो काम करून, स्वतःचं काम करून त्यांनी कंपनीशी कॉन्टॅक्ट केला. आणि कोऑर्डिनेशन करणं महत्वाचं आहे, शाळेचा मुख्याध्यापक आणि कंपनी यानुसार जिल्ह्यात त्यांनी आतापर्यंत कोणत्याही लेखाधिकाऱ्याने हे काम केलेलं नाही, ते कासार साहेबांनी केलेलं आहे. मग या ठिकाणी ठरवलं तर कोणतंही काम या ठिकाणी करता येईल. दुसरी गोष्ट या ठिकाणी मी नक्की सांगाल, आमचे जे हे शिक्षक झाले हे कुठेही वशिले नाही झालेले स्टेजवरचे, टीईटी पास होऊन पोर्टल मार्फत हे शिक्षक झालेले आहेत. त्यानंतर डीवायएसपीने तो विषय सांगितला त्रिदल संघटनेचा. मित्रांनो, तो विषय काय फार डोक्यात घेऊ नका, आपल्याला सामाजिक काम करायचंय, ते घेऊ नका मी असं म्हणणार नाही तुम्हाला, ते तुमचा अधिकार आहे, परंतु आपल्याला करताना सामाजिक काम भरपूर आहे. ज्यावेळेस आपल्याला, मी नगर तालुक्याला काम करत होतो, औरंगाबादला बऱ्याच वेळा केलं, पण नगर तालुक्यात आल्यानंतर <clears throat> मला शिकवणारे जे गुरुजी आहेत, जावळे गुरुजी आले, किरकोळ काम होतं त्यांचं, पण तो आनंद मला, मी पुऱ्या सर्व्हिसमध्ये माझ्या गुरुजींचं काम करू शकलो, हा आनंद आपल्याला वेगळा मिळतो. त्यामुळं आपल्याला समाजाचं काम करायचंय. मी बाळासाहेबाला विनंती करीन, आम्ही आमचे प्रयत्न करतोच. कासार साहेब, आपण एक असं करू की आता यात्रा ते तुमचा स्थानिक विषय आहे, परंतु त्रिदल संघटनेला मी सांगेल की आम्ही आमचे सेवानिवृत्तीवाले सर्व एकत्र येतो, तुम्ही गावात जागा पहा, आपले जे मुलं बारावी नंतर नीटला बसतात, सीईटीला बसतात, यांच्यासाठी एक गावात चांगला मोठा हॉल आपण जर बांधला, तुम्ही मंदिरं बांधले तर आपण सारेजण हॉल बांधू, लायब्ररी करता येईल आपल्याला. तुम्ही जागा करा, नियोजन करा. रिटायर वाले जे आम्ही.
मार्गदर्शक आदरणीय रामदासजी हराळ साहेब, खरं तर त्रिदल संघटनेचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो. की एक चांगला कार्यक्रम, चांगला उपक्रम आणि गावातल्या लोकांना या आमच्या तरुणांची फौज कोणती आहे आणि कोणती फौज उभी राहिली याचं ज्ञान या ठिकाणी निश्चितपणे झालंय आणि हे करून देण्यामागे आपल्या संघटनेचा फार मोठा वाटा आहे असं मी मानतो. खरं तर राजकीय व्यासपीठात जर कार्यक्रम केला असता तर काही आले असते, काही आले नसते, काही म्हणले असते यांनीच कार्यक्रम ठेवलाय, जाऊ दे तिकडं. पण ते अशा संघटनेने कार्यक्रम केलाय की देशाच्या सेवेसाठी त्यांनी स्वतःला समर्पित केलंय आणि या संघटनेने हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे त्याच्यामुळे राग, लोभ किंवा कुठलीही भानगड न ठेवता सगळ्यांचा कार्यक्रम आणि सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांनी प्राचारित केलं. त्याबद्दल मी मनस्वी त्रिदल संघटनेला सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. मित्रांनो, खरं तर एक गोष्ट एक महत्वाची आहे. मी जवळून M P S C, U P S C आणि या सगळ्या गोष्टी लालजीभाई पाहिल्या आणि सगळ्यात जवळून जर मी पाहिलं असेल तर शरदला पाहिलंय. राष्ट्रवादी भवनामध्ये वड्याचं वडापाव खाऊन, शिळे तुकडे खाऊन अभ्यास करतो, घरची परिस्थितीला हरवतो, तो खरा विद्यार्थी आहे. जीवनामध्ये ज्याच्याकडे भौतिक सुविधा उपलब्ध आहे आणि तो शिकतो, त्याचं कौतुक मला फार वाटत नाही आणि त्याला भौतिक सुविधा लालजीभाई उपलब्ध आहे. पण ज्याच्याकडे भौतिक सुविधाच नाही आणि त्याच्यावरती मात करायची आहे, त्या दिशेने जायचंय. खरं तर आमचा रमेशचा मुलगा लग्न झाल्यानंतर शिकणं आणि लग्न झाल्यानंतर पुढे जाणं आणि लग्न झाल्यानंतर बायकोच्या पगारावरती शिक्षण करणं, मला वाटतं याच्या इतकी म्हणजे स्वतःला फील करणारी गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. आणि म्हणून त्याचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. जोरदार टाळ्यांचं स्वागत करूया. शेवटी आपला गाव, आपला देश, आपली माती, आपल्याला जायचंय मित्रांनो, एकदा कधीतरी एकदा जायचंय आणि तो दिवस आपल्या गावातला असेल, तो स्मशानातला असेल, हे लक्षात ठेवून जर आपण पुढे जर गेलो आणि ते जर ठेवून आपण गावाची सेवा जर केली, तर मनापासून मी अभिनंदन करतो की रमेश कासार साहेबांचं.
कोणी सांगितलं नाही, कोणी काही नाही, पण मला माझ्या गावासाठी, माझ्या भागासाठी, आणि खरं सांगू तुम्हाला, आपण देवा जे कार्यक्रम असतो, भैरवनाथची यात्रा असते, वर्गणी जमा करतो, चार पाच लाख रुपये जमा होतात आणि उरलेले पैसे मंदिर बांधण्यासाठी वापर करतो. कितपत योग्य कितपत अयोग्य हे मी त्याच्यावरती बोलणार नाही, परंतु याच्यापेक्षा जर तुम्ही ज्ञानाचे मंदिर जर मोठे उभे केले, आपल्या मुलाबाळांना भौतिक सुविधा जर उपलब्ध करून दिल्या. लालजीभाई, खरंच सांगतो मी, दहा वर्षापूर्वी मी गावातली शाळा सोडली. मला खूप इंटरेस्ट होता. मी शाळेत गेलो नाही, मी शाळा शिकलो नाही, मी शिकलो, ग्रॅज्युएट झालो, पण कसा ग्रॅज्युएट झालो ते माझ्या जीवाला माहिती आहे. अरे मी स्पोर्ट्समध्ये होतो आणि मी पहिल्यांदा जेव्हा ऑल india खेळलो बाळासाहेब, तेव्हा अण्णांच्या हस्ते माझा सत्कार शाळेमध्ये ठेवला. मी विद्यापीठ खेळून आलो, मला स्कॉलरशिप मिळाली, माझं खूप नाव झालं. पण आमचे वडील म्हणत होते ते टुकार आहे, त्याचं काय खरं आहे.
शांती धरा.
म्हणजे याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या. माझ्या वडिलांची इच्छा होती की तू काहीतरी शिक, मोठा हो, पण मोठा कशात हो, एक उद्योगधंदा कर, चांगली नोकरी कर, चांगला मोठा हो. त्यांना समज ही होती की माझा मुलगा जर खरंच चांगला जर शिकला, खरं सांगा बरं, ज्या आईवडिलांचा मुलगा शिकला, ज्या आईवडिलांचा मुलगा मोठा झाला, ज्या आईवडिलांचा मुलगा नोकरीला लागला, त्या आईवडिलांना खरंच त्या दिवशी इतकी चांगली झोप येत असेल की माझं जीवन सार्थकी झालं. आणि ज्या आईवडिलांचा मुलगा एवढा शिकून कदाचित त्याला नोकरी मिळाली, त्याच्या इतकं फ्रस्ट्रेशन जगाच्या पाठीवर दुसरं कोणतं नाही. सगळ्यात शिक्षक जर हुशार कोणी असेल तर तो शिक्षक आहे. मुलांना कुठे नेऊन घालायचं रामदासजी सगळं तुम्हाला माहिती आहे. पण आमच्यासारखे शेतकरी कुटुंबातून आले माणसं तीन डिग्र्या सोडल्या तर चौथी डिग्री आम्हाला माहिती नाही. एक डॉक्टर, एक इंजिनियर आणि तिसरा वकील. आणि म्हणून जीवनामध्ये सगळ्यात मोठं ध्येय मित्रांनो, खरंच सगळ्यात पहिल्यांदा हरळमाळ्यामध्ये मोजणीच्या खात्यामध्ये काही आमचे अधिकारी झाले आणि त्यावेळेस जेव्हा मोजणीचं फॅड चालू झालं की सगळे विद्यार्थी मोजणीच्या परीक्षा द्यायला लागले. आणि आज जर बघता बघता प्रत्येक क्षेत्रामधला माझा मुलगा, माझी बहीण ही त्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत आहे. आणि ही करण्याची जिद्द त्या मुलांमध्ये पाहिजे, त्या पालकांपेक्षा त्या मुलांमध्ये पाहिजे. लालजीभाई, दहा वर्षापूर्वी मी जेव्हा शाळेमध्ये दहावीच्या परीक्षेच्या मुलांना पालकांना बोलवलं तेव्हा फक्त तीन पालक हजर राहिले. आणि त्या दिवशी मी सांगितलं की परत आपल्याला गावामधल्या शाळेमध्ये मिटिंग घ्यायची नाही. ज्या पालकांना स्वतःच्या पाल्याबद्दल अजिबात आस्था नाही त्या पालकांसाठी आपण काय करणार आहे, काय डोकं फोडणार आहे, त्यांना काय समजून सांगणार आहे? आणि म्हणून माझी विनंती आहे त्रिदल संघटनेला की तुम्ही इथून पुढे कदाचित तुम्हाला कोणी म्हणाल वर्गणी दिली नाही, अमकं दिलं नाही किंवा ते ही यात्रा कमी दिली नाही, काही त्याच्यामध्ये भानगडीत पडू नका. आणि उद्याच तुम्हाला परत सांगतील लोक काही नाही, यात्रा तुमच्याकडे घेऊन टाका. राजकारण आहे, राजकारणा दिशेने काय काय गोष्टी घडत राहतात, त्याच्यामध्ये मागं पुढे पाहू नका. कोणी म्हणाल इकडे या, कोणी म्हणाल तिकडे या, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ठरवा, त्यावेळेस आपण योग्य दिशेने निर्णय घेऊ. गाव कुठे जायचंय, कुठे काय न्यायचंय, ते काय करायचंय. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, गावाची नाळ मात्र मित्रांनो कधी तोडू नका. एक दिवस तरी गावासाठी द्या, त्याच्या इतका दुसरा आनंद जगामध्ये कुठला नाही. आपल्याला जायचंय ती स्मशानभूमी सुद्धा गुंडेगावचीच असेल. दुसऱ्या स्मशानभूमीत गेल्यानंतर तुमच्या स्मशानभूमीच्या कार्यक्रमाला दहा माणसं सुद्धा नसतील. अजून गावाचं गाव पण फक्त गावामध्ये टिकून आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, रामदासजी हराळ साहेब तुम्हाला असेल.
पुढे उपस्थित सगळे मान्यवर, मंचावर सगळे उपस्थित जे गुणवंत आहेत त्यांचा आभार. खरं तर मी जास्त काही गुंडेगावमध्ये राहिलेले नाही आहे, बट एक आपल्या गावाची नाळ जोडलेली असते आणि ते मला आज इथं सत्काराला बोलवलं त्याच्यासाठी मला खूप भारी वाटतंय. त्यानंतर माझं प्रिपरेशन सांगायचं म्हणजे हे जे सगळे मान्यवर बसलेले आहेत त्यांचं प्रिपरेशनाचं किंवा त्यांच्या पोस्टचं तुम्हाला सगळ्यांना इन्फॉर्मेशन माहीत असेल, बट माझी ही पोस्ट आहे ती लॉ नंतर जज होण्याची पद्धत आहे. मी आधी बी कॉम केलेलं, त्याच्यानंतर मी एल एल बी केलं आणि एल एल एम केलं. त्याच्यानंतर एक दोन हजार एकोणीसपासून मी तयारी सुरू केली. पाच वर्षाच्या तयारीनंतर मी जे एम एफ सी म्हणजे प्रथम वर्ग न्यायदंडा दंडाधिकारी झालेले आहे. तर गावात <laughs> अजून कुणाला म्हणजे डॉक्टर, इंजिनियर ह्या तर आहेच, बट अजून क करिअरच्या म्हणजे हां अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्या बाकीच्या पण फील्डमध्ये आहेत.
अपॉर्च्युनिटीज.
सगळ्यांनी प्रयत्न करा. कुणाला माझी मदत लागत असेल एल एल बी करण्यासाठी किंवा जे एम एफ सी करण्यासाठी तर मी नेहमी उपलब्ध असेल. तुम्ही आबांकडनं नंबर घ्या किंवा आपले गावातले आहेत बापूदादा आहे त्याच्याकडे माझा नंबर आहे, तर कुणाला माझी हेल्प लागली तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा, मी खरंच मदत करेल. आणि इथून पुढं गावाचं नाव मोठं करेल ही मी तुला तुम्हाला आश्वस्ती देते आणि माझे दोन शब्द संपवते. परत.